नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट आणि हलका असा नाश्त्याचा प्रकार, तो म्हणजे इन्स्टंट पोह्याचा ढोकळा. ह्या पोह्याचा आधार असलेला असा हा ढोकळा ढोकळ्याला चवच देत नाही तर हलका आणि पौष्टिक देखील बनवतो. चला तर मग बघूया हलका फुलका मऊ लुसलुशीत जाळीदार इन्स्टंट पोह्याचा ढोकळा कसा करायचा ते.
ना बेसन ना तांदूळ, एक वाटी पोह्यांचा करा जाळीदार आणि स्पॉन्जी ढोकळा. त्यासाठी मी इथे एक वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण मिक्सरला रवाळ असे वाटून घेतलेले आहेत. जास्त त्याची फाईन अशी पेस्ट करू नका. जेवढे पोहे तेवढाच त्यात बारीक रवा मिसळा. एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा आपण घेतलेला आहे. त्यात साधारण अर्धी ते पाऊण वाटी दही घालून घेणार आहोत. हा आपला इन्स्टंट ढोकळ्याचा प्रकार आहे. हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी त्यात थोडंसं पाणी देखील घालून घेऊया. सकाळचा नाश्ता हा करायलाच हवा, पण नेहमी जे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा देखील येतो. पोहे, उपमा, साऊथ इंडियन पदार्थ असे पदार्थ आपण नाश्त्याला नेहमीच खातो. तर आज आपण असाच एक वेगळा हटके पदार्थ बघणार आहोत, जो म्हणजे इन्स्टंट पोह्याचा ढोकळा. आता आपलं हे सगळं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. आपण त्यात आलं मिरची पेस्ट घालून घेऊया. ढोकळा खायला अनेकांना खूप आवडतो, कारण तो सॉफ्ट आणि लाईट असतो. पोह्यापासून तयार केलेला ढोकळा खाल्ला तर तुम्ही बेसनाचा ढोकळा देखील विसरून जाल. आता आपण ह्यात चवीनुसार मीठ आणि साखर देखील घालून घेतलेलं आहे. परत एकदा हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया आणि साधारण वीस ते पंचवीस मिनटं हे मिश्रण झाकून ठेवूया, जेणेकरून आपण त्यात जो रवा वापरलेला आहे तो छान उमलेल आणि आपला ढोकळा फुलायला मदत होईल, ढोकळा स्पॉन्जी होईल. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही थोडंसं पाणी देखील घालू शकता यात.
सकाळी सकाळी काही हेल्दी आणि टेस्टी खावंसं वाटतं त्यावेळेला बरेच जण पोहे पसंत करतात, पण पोहे खाऊन देखील बोर व्हायला होतं. अशा वेळेला स्वादिष्ट असा स्पॉन्जी पोह्याचा ढोकळा उत्तम पर्याय ठरू शकतो. भारतीय घरात पोहे नाश्त्यासाठी बनवले जातात, तर ह्याच पोह्यांपासनं अतिशय हेल्दी आणि टेस्टी, मऊ आणि हलका असा ढोकळा देखील तुम्ही बनवू शकता. आता साधारण वीस मिनिटं झालेली आहेत. आपला रवा छान मुरलेला आहे. आता आपण त्यात एक वाटी पोहा किंवा एक वाटी रव्याला एक इनो फ्रूट सॉल्ट घालून घेऊया आणि त्या इनोवरती किंचितसं पाणी घालूया, जेणेकरून ते ॲक्टिवेट होईल आणि आपलं हे मिश्रण छानपैकी फुगेल. इथे तुम्ही बघू शकता. आता आपण एका ताटलीला किंवा टीनला तेलाचं ग्रीसिंग करून घेऊया. इनो घालून घेतल्यानंतर जास्त वेळ काढायचा नाही, पटकन हे बॅटर आपल्या तेल लावलेल्या ताटलीला किंवा टीनमध्ये ओतून घ्यायचं, नाहीतर मग तो ढोकळा आपला फुलणार नाही. इन्स्टंट असा हा आपला पोह्याचा ढोकळा आज आपण करतोय. बेसन किंवा डाळ तांदूळाचा ढोकळा आपण नेहमीच खातो, पण आजची ही थोडी जरा हटके रेसिपी आहे. आता आपण इथे एका कढईत पाणी तापत ठेवलेलं होतं. पाणी छान उकळलं की त्यावर मग आपण हे ढोकळ्याचं बॅटर ठेवून साधारण वीस मिनिटं स्टीम करून घेऊया. त्याला एक वाफ काढून घेऊया, जेणेकरून आपला ढोकळा छानपैकी शिजेल. आपला ढोकळा शिजेपर्यंत आपण त्यावर लागणार लागणारी फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे तेलात मोहरी आणि जिरं घालून घेतलेलं आहे. स्वादासाठी हिंग देखील घालून घेतेय. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि कढीपत्ता देखील घातलेला आहे. कढीपत्त्याचा छान असा स्वाद येतो. आता आपला ढोकळा तयार झालेला आहे, थंड देखील झालेला आहे. आपण तो पीसेसमध्ये कट करून घेऊया. तुम्हाला ज्या कुठल्या शेपमध्ये आवडत असेल त्या शेपमध्ये तुम्ही ह्या ढोकळ्याचे पीसेस करू शकता. हा पोह्यांपासून केलेला ढोकळा तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी नाश्त्याला देखील खाऊ शकता किंवा जर का तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर त्यांना साईड डिश म्हणून देखील सर्व्ह करू शकता.
आता छानपैकी आपण ह्या ढोकळ्याचे असे रॉम्बस शेपमध्ये पीसेस कट करून घेतलेले आहेत. तुम्ही चौकोनी देखील ते कट करून घेऊ शकता. आता आपण जी फोडणी तयार करून घेतलेली होती ती ह्यावर घालून घेऊया. लक्षात ठेवा, पीसेस कट करून घेतल्यावरच फोडणी घालायची, जेणेकरून ती त्या पीसेसच्या मध्ये मध्ये देखील उतरेल आणि ढोकळ्याला सगळीकडनं सारखी लागेल. आपला ढोकळा आणि आपली फोडणी दोन्ही छानपैकी थंड झालेला आहे. नाश्ता हा आपल्या दैनंदिन दिनचर्येचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, म्हणूनच प्रत्येकाने हेल्दी ब्रेकफास्ट केलाच पाहिजे. जेव्हा नाश्त्यासाठी आरोग्यदायी पर्यायांचा विचार केला जातो तेव्हा काय खावे असं आपल्याला समजत नाही. अशा परिस्थितीत जेव्हा लोकांना सकाळी काही आरोग्यदायी आणि हेल्दी खायचं असतं, त्याचबरोबर चविष्टही खावंसं वाटतं, तेव्हा पोहे किंवा ढोकळा खातात. पण जर का तुम्हाला दोन्हीचाही कंटाळा आला असेल तर नक्की ट्राय करून बघा हा पोह्यांचा ढोकळा. आता ह्या ढोकळ्यासाठी लागणारी आपण चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे दही फेटून घेतलेलं आहे आणि त्या दह्यात मीठ, साखर आणि तिखट घालून घेतेय. ही आपली चटणी देखील इन्स्टंट आहे. इन्स्टंट पोहा ढोकळ्यासाठी आपण इन्स्टंट दह्याची चटणी देखील केलेली आहे. आता छानपैकी आपलं हे पोह्याचा ढोकळा आणि चटणी आपण सर्व करू शकतो. पोह्याचा फील यावा असं वाटत असेल तर तुम्ही ह्यावर ओलं खोबरं आणि कोथिंबीरीने देखील गार्निशिंग करू शकता. तर असा आपला हा झटपट तयार होणारा तांदूळ आणि डाळ न वापरता इन्स्टंट असा पोह्याचा ढोकळा तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी आहे. बघूनच इतका टेम्पटिंग वाटतोय. चला तर मग नक्की ट्राय करून बघा ही झटपट होणारी अशी मऊ, लुसलुशीत, सॉफ्ट, जाळीदार अशी पोहा ढोकळ्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ढोकळ्याच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.